नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, बिंदू नामावली अद्ययावतीकरणाचं काम शैक्षणिक व सामाजिक मागास प्रवर्ग एस सी बी सीसाठी आरक्षण देऊन या ठिकाणी रिक्त जागांची माहिती उपलब्ध व्हायला लागली आहे. कालपासून बघा मित्रांनो, काल आपण आपल्या चॅनलवरती पुणे जिल्हा परिषद, उस्मानाबाद जिल्हा परिषद, पालघर जिल्हा परिषद यांची रिक्त पदांची माहिती आपण टाकली आहे. आज मित्रांनो या ठिकाणी बघा, दिनांक अकरा जानेवारी दोन हजार एकोणीस हे पत्रक आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी सिंधुदुर्ग, शिक्षणाधिकारी आणि जि-, जिल्हा समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांच्या स्वाक्षरी निघालेली ही मित्रांनो रिक्त जागांची माहिती आहे. अत्यंत महत्त्वाची आहे. शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर यांची आहे. मित्रांनो बघा, या ठिकाणी एस सी बी सी प्रवर्गाचा या ठिकाणी उल्लेख करून रिक्त जागांची पदे त्यांची दाखवलेली आहेत. ही अद्ययावत माहिती बघा या ठिकाणी संवर्ग उपशिक्षक एकूण मंजूर पदे तीन हजार नऊशे अठ्ठावीस आहेत, कार्यरत पदे ती-, तीन हजार चारशे ब्याण्णव आहेत आणि रिक्त पदं चारशे छत्तीस आहेत. मित्रांनो या ठिकाणी बघा, प्रवर्गावाईज अनुसूचित जातीसाठी अठ्ठ्याहत्तर पदं रिक्त आहेत, अनुसूचित जमातीसाठी अठ्ठ्याऐंशी पदं रिक्त आहेत, विमुक्त जाती अ साठी एक्केचाळीस पदं आहेत, भटक्या जमाती ब साठी पाच पदं आहेत, भटक्या जमाती क साठी मित्रांनो शून्य पदं आहेत, भटक्या जमाती ड साठी तेहतीस पदं आहेत, विशेष मागास प्रवर्गासाठी शून्य पदं आहेत, इतर मागास प्रवर्गासाठी ओबीसीसाठी एकशे अठरा आणि सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी सर्वाधिक पदं आहेत सहाशे अठ्ठावीस, खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो शून्य पद आहे. एकूण बघा या ठिकाणी नऊशे एक्क्याण्णव पदं यांनी रिक्त दाखवलेली आहेत. मित्रांनो नऊशे एक्क्याण्णव पदं ही रिक्त आहेत आणि अतिरिक्त पदं पाचशे पंचावन्न ती त्यातून वजा केली की चारशे छत्तीस पदं ही निव्वळ रिक्त आहेत. मित्रांनो या ठिकाणी बघा, कारण खुल्या प्रवर्गाची पाचशे पंचावन्न पदं ही अतिरिक्त असल्यामुळे ती त्यातून वजा केलेली आहेत. एकूण चारशे छत्तीस पदं ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भरतीसाठी उपलब्ध आहेत. मित्रांनो त्याचबरोबर आपण दुसरी बातमी या ठिकाणी पाहणार आहोत. बघा मित्रांनो, मित्रांनो कालच आपण आपल्या चॅनलवरती TET प्रमाणपत्र बोगस आढळल्याचे शिक्षण सं आयुक्त यांनी पत्राद्वारे सांगितलेलं आहे. त्याबाबत त्यांनी चौकशी करण्यासाठी TET प्रमाणपत्र पडताळणी करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याबाबत ही सकाळ वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी आहे. मित्रांनो बघा, या ठिकाणी दोन हजार सोळा वगळता दोन हजार तेरा ते अठरा या पाच वर्षात TET परीक्षा झाली. त्यात पहिली ते आठवी वर्गासाठी ज्या शिक्षकांच्या नियुक्ती दोन हजार तेरा नंतर झाल्या त्यांच्या प्रमाणपत्राची पडताळणी करावयाची आहे. मित्रांनो बातमीतून एवढंच आपल्याला समजून घ्यायचं आहे की कोणत्या शिक्षकांच्या प्रमाणपत्राची पडताळणी होणार आहे. बघा, उमेदवारांना वाटतं की आपल्या प्रमाणपत्राची पडताळणी होणार आहे का नाही, तर मित्रांनो बघा दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा या पाच वर्षामध्ये ज्यांची नियुक्ती झालेली आहे अशा शिक्षकांच्या प्रमाणपत्राची पडताळणी होणार आहे. कारण त्या ठिकाणी बोगस प्रमाणपत्र आढळल्याची तक्रारी त्यांच्याकडे उपलब्ध झालेल्या आहेत, निदर्शनास त्यांच्या आलेल्या आहे. त्यामुळे संबंधिताकडून दोनशे रुपयाचा रोख किंवा डिमांड ड्राफ्ट फी घेतली जाणार आहे आणि त्यानंतर फी घेतल्यानंतर त्यांची प्रमाणपत्राची तपासणी केली जाणार आहे, असे आदेश सु तुकाराम सुपे यांनी पत्रात दिलेले आहेत. मित्रांनो शिक्षण आयुक्त राज्याचे. मित्रांनो अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी शिक्षक भरती पवित्र पोर्टल मेगा भरती संदर्भात अपडेटसाठी या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.